नांदेडमध्ये झालेल्या राष्ट्रवादीच्या आढावा बैठकीमध्ये सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. नांदेड ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष shivraj patil hotalkar यांनी आपल्याजवळ काहीच नसल्याचा उल्लेख भाषणामध्ये केला होता. यावरच बोलताना बाबासाहेब पाटलांनी वादग्रस्त विधान केलंय. आपल्यापाशी काही नाही असे कधी म्हणू नका, केव्हा येणार, आज येणार, उद्या येणार म्हणा, नाहीतर लोक तुमच्याजवळ येणार नाहीत आणि आहे ते पण लोक निघून जातील असं विधान त्यांनी केलंय. पूर्ण ताकदीनिशी उभा राहिलेला पक्ष आहे, आपल्याकडे दादा आहेत, सहकार मंत्री आहेत, तुमच्यासाठी बँका खाली करून टाकू असं वादग्रस्त विधान बाबासाहेब पाटलांनी केलंय आणि या वक्तव्यानंतर आता नवा वाद पेटण्याची शक्यता आहे.
तुम्ही हा रडका सूर काढून त्याच्यातले अर्धे लोक उठून जातील तिकडे. के पास तो कुछ भी नाही म्हणते. असं कधीच म्हणायचं नाही सुगावकर साहेब. काय आपल्यापाशी नाही कशाला म्हणायचे, कब आ रहा है? अरे कल आएगा, परसों.
तर आपण बोलूयात शिवसेना उबाठा पक्षाचे नेता sushma andhare यांच्याशी. सुषमाताई, सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांनी पुन्हा एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे, तुमच्यासाठी बँका खाली करू असं विधान त्यांनी केलंय, आपली प्रतिक्रिया?
बाबासाहेब पाटलांना ज्या अहमदपूर विधानसभा मतदारसंघातल्या लोकांनी निवडून दिलंय, आज त्या मतदारांनाही लाज वाटत असेल की आपण काय अतार्किक लोकांच्यासाठी आपला वेळ वाया घालवला, आपलं अमूल्य मतदान वाया घालवलं. ज्या माणसाला मंत्री होऊनही आपण काय बोलतोय याचं भान नाही, याचं ताळतंत्र नाही. बँका रिकाम्या करायच्या म्हणजे काय, यांच्या घरच्या बँका आहेत आणि या बँकांमध्ये जमवलेला पैसा जो गोरगरिबांनी, कुणी कुणाच्या पेन्शनचा पैसा असेल, कुणाच्या मुलीच्या शिक्षणासाठी असेल, लग्नाचा असेल, नोकरीचा असेल, घर बांधण्यासाठीचा असेल, अत्यंत सुरक्षेची ठेव म्हणून जिथे जमापुंजी ठेवली ती जमापुंजी बाबासाहेब पाटील कसे काढणार आहेत? म्हणजे कुठली गोष्ट कुठे बोलावी काय, ह्या सगळ्या सरकारमधल्या सगळ्या मंत्र्यांचं भान गेलंय. या लोकांना बोलायला यांचं काही सारासार विवेक अजिबात त्यांच्याकडे शिल्लक राहिलेला नाही. आणि अशा लोकांना मंत्री करणं म्हणजे मंत्रिमंडळात सरकार म्हणून बसलेले जे दोघं तिघ जण आहेत त्यांचा काय त्यांची निवड बुद्धी आहे तीही याच्यातनं दिसते. वाईट आहे सगळं.
याआधी देखील ताई त्यांनी एक वादग्रस्त विधान शेतकऱ्यासंदर्भात देखील केलं होतं.
हो, या तेच ते म्हटलं मी की बाबासाहेब पाटलांना निवडून देणाऱ्या लोकांना आता लाज वाटत असेल की जो माणूस वारंवार सवंग प्रसिद्धीसाठी अशा पद्धतीची विधानं करतो. एकूणच सगळी सरकार पक्षातले सगळे आमदार, लोकप्रतिनिधी आणि मंत्री यांची जर वाक्य बघितली तर जणू यांची एक चढाओढ लागली, एक स्पर्धा लागली आहे की शेतकऱ्यांना काय वाटेल, नोकरदाराला काय वाटेल, इथल्या तरुणांना काय वाटेल, त्यांच्या भावनांना काय आपण आहत करतोय का, याच्याशी काहीच घेणं देणं नाही. फक्त मला सवंग लोकप्रसिद्धी मिळते ना, मला माध्यमांच्या लाईमलाईटमध्ये वावरायला मिळते, तर मी काहीही कसाही बेताल वागायला लागेल. बरं, हे इतके बेताल वागतात आणि यांचे नेते यांचे कानही टोचत नाहीत.
नक्कीच,
म्हणजे मागच्या वेळेला एवढं सगळं झाल्यावर जर तेव्हा दादांनी कान टोचले असते तर कदाचित आत्ता बोलताना 10 वेळा विचार तरी केला असता बाबासाहेब पाटलांनी.
बरोबर बरोबर. ताई, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
विचित्र.